पालखी तर गेली.
इकडनं उभा राहायचं तुला काय तो स्पॉट बरा आहे. पेपर कशाला वर दाखवते म्हणा. लोकांच्या ह्याच्यामुळे ती पालखी इकडं तिकडं चाल जात जाते.
पालखी आता म्हणजे अशी व्हायला
हा, सरळ व्हायला पाहिजे ती. लोकांच्या ह्याच्यामुळे ते माग असं ढकलतायत अरे लोक, त्यांना काय आहे?
बाबा वाटेश्वर नंतर आहे का? हे झाल्यावर का आता लगेच?
विनेकरी बाबा या विनेकरांचा या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे. सातवण नगरपालिकेच्या वतीनं या ठिकाणी श्रीपाद बाबा संत रामदास बाबा पालखी सोहळ्यातील सर्व भाविकांचं सातवण नगरपालिकेच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन. विनेकरी चला, आपली वारी सुखाची हो या शुभेच्छा. संत ज्ञानेश्वर महाराज की, संत सोपानकाका महाराज की. या वारीत सहभागी झालेल्या सर्व भाविकांना मनपूर्वक हार्दिक अभिनंदन. हरे कृष्ण. विनेकरांचा या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे. सर या ना, सर या ना. हरिओम हरिओम. चला पुढे चला. मोहन अण्णा जगताप यांच्या हस्ते सत्कार करण्यात आलेला आहे. आपलं मनपूर्वक अभिनंदन. या ठिकाणी या ज्येष्ठ वारकऱ्यांचा सन्मान करण्यात येत आहे. आपली वारी सुखाची हो या शुभेच्छा. धन्यवाद. बीडीओ मॅडम यांनी देखील सातवण शहराच्या बाहेरील अवतर परिसर म्हणजे तालुक्यातील इतर भागाचे चांगल्या प्रकारे नियोजन केलेलं आहे. पालखी सोहळ्याचं चांगलं नियोजन केलेलं आहे नगरपालिकेच्या वतीनं. तर सोपानदेवांची पालखी पंढरपूरच्या दिशेने रवाना होत आहे. चला या वाजत.
वाले या तुतारीवाले या तुतारीवाल्यांचा सत्कार करण्यात येत आहे. वाजंत्रीवाल्यांचा सत्कार करण्यात येत आहे. सासवड नगरपालिकेचे उपनगराध्यक्ष मान्य या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे. या महाजन मॅडम यांचा सत्कार करा. नगरसेवक त्याचबरोबर अधिकारी वर्गाच्या वतीने या ठिकाणी विनेकरी, चोपदार, तुळशी वृंदावन धारक महिलांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. या माऊली या दिंडी क्रमांक बावीस मधील सर्व मान्यवरांचं वारकऱ्यांचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन. कलश घेतलेली महिला या आपलं मनपूर्वक अभिनंदन. आपली वारी सुखाची हो या शुभेच्छा. चोपदारांचा या ठिकाणी सन्मान करण्यात आलेला आहे. भैरवनाथ मंदिरातील पुजारी यांचा देखील या ठिकाणी सन्मान करण्यात आलेला आहे. मुख्याधिकारी साहेबांना विनंती की आपण आमदार साहेबांचा देखील सत्कार करावा. मुख्याधिकारी साहेबांना विनंती की आपण आमदार साहेबांचा सत्कार करावा. आमदार साहेबां नगरपालिकेच्या वतीने सर, असं नाही, नगरपालिकेच्या वतीने आपला सत्कार होतो आहे. सर्व भाविक भक्तांचा सासवड नगरपालिकेच्या वतीने आणि नगरपालिकेच्या वतीने सन्मान करण्यात येत आहे. संत सोपानदेवांची पालखी या रथामध्ये ठेवण्यात आलेली आहे. संत सोपानकाका महाराज की, संत सोपानकाका महाराज की. या विनेकरी बाबा या विठ्ठलाची मूर्ती घेतलेल्या त्या स्थितीला विनंती आहे की आपण सत्कार स्वीकारायचा. सोपानदेवांची पालखी पंढरपूरच्या दिशेने रवाना झालेली आहे. संत सोपानकाका महाराज की, संत सोपानकाका महाराज की, संत सोपानकाका महाराज की. चला, तुळशी वृंदावन धारक महिला आणि विठ्ठलाची मूर्ती घेतलेल्या महिला या मातांचा या ठिकाणी नगरपालिकेच्या वतीने सत्कार करण्यात येत आहे. धुमाळ मॅडम सत्कार करा. चोपदार, विनेकरी आणि चोपदार, चोपदार या चोपदार, विनेकरी आणि चोपदार या. चतुरबाई साखरे या कुठं असतील त्यांचे नातेवाईक या ठिकाणी. बंटी जगताप शुभेच्छा. सर्व सासवडकरांचं मनपूर्वक अभिनंदन. आपण अतिशय उत्साही वातावरणामध्ये संत सोपान काकांच्या पालखी समवेत पंढरपूरच्या दिशेने चाललेला आहात. आपलं मनपूर्वक अभिनंदन. आजी माजी नगरसेवक देखील या वारीमध्ये सहभागी झालेले आहेत. त्या सर्वांचं सासवड नगरपालिकेच्या वतीनं मनपूर्वक अभिनंदन.
या विनेकरी बाबा, विनेकरांचा या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे. चोपदार, चोपदार बाबा या चोपदारांचा या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे. नगरपालिकेच्या वतीने चोपदार, विनेकरी आणि तुळशी वृंदावन धारक महिला या तुळशी वृंदावन धारक महिलांचा देखील या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे. या मावशी या. मुख्याधिकारी साहेबांच्या हस्ते या ठिकाणी सन्मान होत आहे. आमदार साहेबांच्या हस्ते या ठिकाणी विनेकरांचा सत्कार करण्यात आलेला आहे. चोपदारांचा सत्कार करण्यात आलेला आहे. सर्व मान्यवरांचं मनपूर्वक अभिनंदन. विठ्ठलाची मूर्ती घेतलेल्या त्या ताईंना विनंती आहे की आपला सत्कार स्वीकारायचा आहे.
काकांना मागे घे.
Photo photo photo.
मागे घे काका, थोडं मागे.
काय नाही झालं, पण थोडंसं मात्र टायमिंग.